Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात सातारा चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. फलटण नगर परिषद फलटण पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक तेरा मधील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री समशेर सिंह हिंदुराव नाईक निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार राहुल भैया निंबाळकर, भाजप पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार रुपालीताई सस्ते, तसेच मागास प्रवर्ग भाजप पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार सौ मोहिनी मंगेश हेंद्रे यांच्या प्रचारार्थ दरम्यान सौ जिजामाला नाईक निंबाळकर व अमोल सस्ते यांनी होम टू होम प्रचार दरम्यान मतदारांशी साधला संवाद व सातारा चोवीस तास न्यूजला दिली मुलाखत.
वहिनी साहेब नमस्ते. अ, आज प्रभाग क्रमांक तेरामध्ये आपण इकडे होम टू होम प्रचार करताय, नेमका कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
उत्तम प्रतिसाद मिळतोय. असू दे, मी थोडं जवळ येऊन बोलते हवा असेल तर.
हा बोला.
उत्तम प्रतिसाद मिळतोय. आमचे तिन्ही उमेदवार इथले नगरसेवक पदासाठीचे, राहुल भैया त्यांची निशाणी आहे घड्याळ, हेंद्रे वहिनी कमळ, सस्ते वहिनी कमळ आणि माझे मोठे दीर रणजित दादांचे मोठे बंधू समशेर दादा हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि त्यांची निशाणी कमळ आहे.
नमस्कार. नमस्कार.
एकंदरीत वातावरण बघितल्यानंतर अ, पूर्ण सकारात्मक वातावरण दिसतंय, परंतु काही नकारात्मक गोष्टीचा जर आपण बघितलं की दहशत नावाचा जो प्रचार आहे त्या संदर्भात अ, लोकांच्यात काय भावना दिसतात तुम्हाला?
खरं सांगायचं म्हटलं तर लोकांमध्ये अशी काही भावनाच नाहीये.
नाहीये.
विरोधकांचा एक फेक नरेटिव्ह आहे जो करायची त्यांना सवय आहे.
हम्म, हम्म.
षडयंत्र तर नेहमी ते रणजितदादांच्या विरुद्ध करतच असतात आणि ते सगळंच क्लिअर झालेलं आहे लोकांच्या समोर की हे षडयंत्र कुठलं मास्टर माइंड बनवत असतं.
बा
त्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा आमच्यामध्ये तर कुठे दिसत नाही. आमचा हसत खेळत टीम वर्कनी प्रचार चाललेला आहे. दोन्ही पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी हे एकमेकांच्या सोबत अतिशय उत्तम पद्धतीनं एकमेकांच्या बरोबरीनं काम करतायत. नकारात्मकता जर दिसत असेल किंवा नकारात्मक ऊर्जा जर कुठं दिसत असेल तर ती विरोधकांमध्ये दिसते, त्यांच्या बोलण्यात दिसते. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आम्ही आपुलकीनं प्रेमानं लोकांना जवळ करतोय आणि त्यांच्या बोलण्यामध्ये दहशत हा शब्द जास्त येतोय, धमक्या ह्या जास्त येत आहेत, भीती हे जास्त येत आहे. कदाचित जनतेमध्ये तशी भावना नाहीये, पण त्यांच्या मनामध्ये कशाची तरी भीती असावी. कदाचित ही भीती त्यांच्या पराभवाची असावी, कदाचित ही भीती आता उद्या लोक थरथरत त्यांना मुजरा करायला येणार नाहीत ह्याची असावी. आता त्यांना कशाची दहशत वाटते आणि मनातल्या मनात कशाची भीती वाटते हे मी तर सांगू शकत नाही.
ही दहशत
दहशत आहे आमची, दहशत आहे.
काय असं नाही, पण आमची दहशत मान्य खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि अ, आमचे आमदार सचिनदादा पाटील यांच्या कामाची दहशत आहे त्यांच्यावर.
कामाची दहशत.
हे जे विकास चाललाय, ह्या विकासाची दहशत आहे, म्हणून ती दहशत दहशत म्हणतात.
तुमच्याकडं आकर्षित कशा पद्धतीने होतोय?
आपण जाहीरनामे सगळ्यांना देतोय.
हा.
त्या जाहीरनामा जर तेही वाचतायत, तुम्ही सुद्धा एकदा वाचून घ्या, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. परत विरोधक काहीतरी वेगळ्या पद्धतीचे आरोप करू नयेत म्हणून त्याच्यामध्ये शासनाची पत्र सुद्धा दिलेली आहेत, सगळे अप्रुव्हल्स आहेत. त्याचबरोबर कुठल्या वॉर्डामध्ये किती निधी टाकलेला आहे, कुठल्या वॉर्डामध्ये कुठल्या पद्धतीचं काम केलं गेलेलं आहे, ह्याचा सगळा डिटेल त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. त्याचबरोबर इथून पुढं जे तारांगण होणार आहे, नाना नानी पार्क होणार आहे, वाचनालय होणार आहे, महिलांच्यासाठीचे जे काय आरोग्यासाठी राखण्यासाठी जे सिटी हॉस्पिटल होणार आहे, ह्याचे सगळ्याचे डिटेल पत्र त्याच्यामध्ये आहे. आणि ह्या डिटेल पत्रामध्ये हे उच्च शिक्षित लोक जी आहेत ती ती व्यवस्थित पद्धतीनं वाचून समजून घेऊनच मतदान करणार आहे.
चालेल, धन्यवाद. अं, या ठिकाणी हे भूमिका आहे. आपण परत बोलूया निश्चितपणे. पुढे घेऊ, एक पुढे घेऊ, पुढे.